आजोबा, आजी, ताई सुद्धा असायची. संकटांना जवळ घेताना भीती मात्र यांची वाटायची. एकच काय तो अभ्यास मला डोंगरा एवढा वाटायचा, एकच काय तो अभ्यास मला डोंगरा एवढा वाटायचा. एकदा मला लहान कर देवा, त्या पेरूच्या झाडावर चढू दे, एकदा मला लहान कर देवा, त्या पेरूच्या झाडावर चढू दे. अर्जुनाची गोष्ट ऐकत ऐकत मला आजोबांजवळ पडू दे. मला नव्हतं वाटलं देवा तू असा गेम करशील, मला नव्हतं वाटलं देवा तू असं गेम करशील. वाढत्या वयाची संख्या आणि संकटांची संख्या सेम करशील, वाढत्या वयाची संख्या आणि संकटांची संख्या सेम करशील. आता हजारो कोट्यावधी रुपये देऊन सुद्धा आपल्याला हे लहानपण जगता येत नाही, तेच आपण आपल्या मुलांच्या रूपात जगूया. तर जोरदार टाळ्याने आमच्या मुलांचं स्वागत करा.
फक्त डोळखांबचे पॅरेंट्स असतील ना, त्यांनी फक्त आपल्या मुलांना घेऊन जायचे, बाकी कुठल्याही पॅरेंट्सने मुलांना घेऊन जायचं नाही, ही रिक्वेस्ट आहे. अँड नेक्स्ट, जे फॅमिली थीमचे पॅरेंट्स आहेत, फॅमिली थीम सिनियर KGचे जे फॅमिली थीमचे पॅरेंट्स आहेत त्यांनी बॅक स्टेजला येऊन थांबायचं आहे, कारण परफॉर्मन्स असेल त्यावेळेस त्यांना उभं राहायचं आहे. फॅमिली थीमचे पॅरेंट्स जे आहेत त्यांनी बॅक स्टेजला येऊन थांबायचं आहे.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, हे घाटाला पायऱ्या 100. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, ए घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, ये तरुला फांद्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची, तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या 100, फुलाला पाकळ्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
प्रेशर कुकर जैसे सर की बज जाए ना सीटी तब तक मार रट्टा मार.
ओ पटक पटक के सर गिरा दे नॉलेज की दीवार, रट्टा मार रट्टा मार.
चढ़ जाए जो बुखार कॉफी से तू उतार, घिस घिस के भेजा कर ले तेज धार यार, रट्टा मार ओ रट्टा मार रट्टा मार.
जब लाइफ हो आउट ऑफ कंट्रोल, होठों को करके गोल, होठों को करके गोल, सीटी बजा के बोल। लाइफ हो आउट ऑफ कंट्रोल, होठों को करके गोल, होठों को करके गोल, सीटी बजा के बोल। मुर्गी क्या जाने अंडे का क्या होगा, अरे लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, कोई ना जाने अपना फ्यूचर क्या होगा। होठ घुमा सीटी बजा, सीटी बजा के बोल भैया ऑल is well, अरे भैया ऑल is well, अरे चाचू ऑल is well, अरे भैया ऑल is well.
That was extraordinary performance. Don't give up in your life. <clears throat> हे छानशा परफॉर्मन्ससाठी पॅरेंट्सने क्लॅप करायचं आहे. बॅक स्टेजला जे पॅरेंट्स आहेत ना, त्यांना गर्दी करायची नाही आहे, कारण मुलं खूप डिस्टर्ब होत आहेत. बॅक स्टेजचे पॅरेंट्स. श्री शिवाजी महाराजांचं अस्तित्व आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे तुम्हा लोकांना सांगण्याची गरज नाही. सिंहासनाधीश्वर, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी.